नमस्कार. आज माघ शुद्ध नवमी. संत तुकारामांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरुनिया. चालो वाटे आम्ही तुझाची आधार, चालविसी भार सर्वे माझा. बोलो आता बरळ करीसी ते नीट, नेली लाज धीट केलो देवा. अवघे जनमज झाले लोकपाळ, सोयीरे सकळ प्राण सखे. तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले तुझे सुख अंतर्बाही. श्री तुकाराम महाराजांच्या जीवनात साक्षात्कारानंतर खूप बदल झाला. त्यांचे मरण त्यांनी स्वतः पाहिले, मुक्तीचा सोहळा अनुभवला, देह बुद्धी पार निघून गेली, व्यापकत्वाची अनुभूती आली आणि त्यामुळे त्यांना सर्वत्र विठ्ठलाच्या अस्तित्वाचा आनंद मिळू लागला. हेच ते परिवर्तन ज्याच्यामुळे त्यांची जीवनाकडे पाहण्याची दृष्टीच बदलली. साधक दशा चालू असता जगातील व्यवहारी लोकांना, दुःखांना म्हणजे संसारालाच ते विटले होते. सर्व सोडून कुठेतरी जाण्याचा आश्रय घ्यावा असं त्यांना वाटणं साहजिक होतं. प्रपंच परमार्थ संपादिन दोन्ही, एकही निदानी न घडे त्यासी. दोन घोड्यावर बसता येणे शक्य नव्हतं. साधकावस्थेत ते बरोबर होते. त्यावेळी एकच साध्य डोळ्यापुढे होते आणि ते म्हणजे सिद्धावस्था. ती अवस्था त्यांच्या तळमळीने प्राप्त झाली आणि मग संसारात, जगात सर्वत्र गोविंदच गोविंद दिसू लागला. जेथे तेथे आपण आहे अशी स्थिती झाली. आणि या साक्षात्कारामुळे आपण भगवंताच्या सान्निध्यातच आहोत असं त्यांना वाटू लागलं. त्यामुळे तुकाराम महाराजांचा आत्मविश्वास सुद्धा विलक्षण रीतीने वाढला. जणू त्यांच्या जीवनात क्रांती झाली आणि ते एका आगळ्या वेगळ्या भूमिकेवर आरूढ झाले. शास्त्राचे जे सार, वेदांची जो मूर्ती, तो माझा सांगाती प्राणसखा असा अनुभव येऊ लागला. वेद हे ज्याची निःशस्वित तो ईश्वर त्यांचा प्राणसखा सांगाती झाला. तुकाराम महाराज म्हणतात, हे भगवंता, जेथे जावे तेथे तू माझ्या बरोबर राहून बाप जसा बाळाचा हात धरून चालवितो तसा तू माझा हात धरून मला चालवतोस. आम्ही परमार्थाच्या मार्गाने जे चालत आहेत ते केवळ तुझ्याच आधाराने होय. भगवंता, आमच्या संसाराचा भार तू आमच्याबरोबर राहून वागवतोस. आमच्या योगक्षेमाची जबाबदारी घेतोस. आमच्या मुखातून काही वेडेवाकडे शब्द आले तर ते तू सरळ करून स्वीकारतोस, कारण भगवंताला भक्ताचा भाव माहीत असतो.
हे भगवंता, त्याबद्दलची आमची लज्जा नाहीशी करून तू आम्हाला भलतेच धीट करून सोडलेस. आता हे सर्व लोक माझे प्राण सखे, जिवलग मित्र झालेत. तेव्हा हे भगवंता, तुझे सुख आम्हाला अंतर्बाह्य झाले म्हणून आता आम्ही कौतुकाने खेळतो आहे, असे तुकाराम महाराज म्हणतात. त्यांचा हा प्राणसखा सांगाती भलतेच बोललेही नीट करी, म्हणजे कोणीतरी वरिष्ठ शक्तीच येथे जवळ आहे असं त्यांना वाटतं. सगुण निर्गुणाच्या पलीकडील परमात्माच आपल्याबरोबर असल्याचा जणू साक्षात्कार झाल्यावर आपण मूळचे स्वयंभू आहोत असं त्यांना वाटू लागलं. तुझे पाय माझ्या चित्तात राहिलेले असल्याने तुझ्या प्राप्तीचे मर्म आता कोणालाच विचारायची गरज काय? तुझे पाय माझे राहिलेच चित्ती, ते मज दाविती वर्मदेवा. माझे मन स्थिर होऊन इंद्रिय शांत झाली आहेत, ती भगवंताच्या सांगाती राहिल्यानेच. मन स्थिर ठेले इंद्रिये निश्चल, हे तो माझे बळ नव्हे देवा. सर्वत्र पांडुरंगच दिसू लागला. जेथे जाऊ तेथे तो आहेच असं झालं. जेथे तेथे तुझीच पाऊले हे जाणवू लागलं. सर्वत्र तो भगवंतच असल्याची अनुभूती तुकारामांना आली. अवघा आम्हा तूच झालासी देवा अशी स्थिती अनुभवली. त्यामुळे न लगे जाणे कोठे काहीच न करणे ही स्थिती झाली. तुकाराम अत्युच्च भूमीवर आरूढ झाल्यावर आपल्या वैचारिक बैठकीवरून बोलत आहेत हे येथे लक्षात येते. हा त्यांच्या आत्मप्रत्ययाचा, आत्मप्रचितीचा अनुभव वर उल्लेखलेल्या अभंगातून व्यक्त झालाय आणि यातूनच त्यांनी प्राप्त केलेले सामर्थ्य पण लक्षात येते. एकनाथ महाराज म्हणतात, संत ते सोयीरे सांगाती आमुचे, तेणे कळी काळाचे भय नाही. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.